वंशाची परंपरा चालू आहे. माझ्या आजोबांनी, वडिलांनी, आता त्यांच्या पाठीमागं मी.
दोन हजार तीन पासून पायीवारी करतोय.
आजोबाला घेऊन आल्या सोबत की आजोबाला ठेवून आल्यात?
नाही नाही, आजोबाला ठेवून आले, आजोबा येत नाही.
काय भेटतं वारी करून?
वारी केल्यामुळं समाधान वाटतं.
वारी आता मलाच नाही सांगता यायचं किती वर्षापासून, मी लहानपणापासून करते.
आनंद कधीच नाही, करुणामध्ये तेवढी चुकली.
कधीच चुकली नाही. नमस्कार, काहीतरी विशेष या चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत आळंदी या ठिकाणी इंद्रायणीच्या घाटावर. रामकृष्ण हरी आजी.
रामकृष्ण हरी.
मग काय वारीला जायचंय?
हो हो, जाणार आहे.
आणि कुठून आल्यात?
शिक्रापूर.
शिक्रापूरवरून आल्यात.
हो.
मग आजोबाला घेऊन आल्या सोबत की आजोबाला ठेवून आल्यात?
नाही नाही, आजोबाला ठेवून आले, आजोबा येत नाही.
मग आता तुम्ही इकडे आल्यात, आजोबाचं कसं व्हायचं, खायचं प्यायचं
ते घरीच सुन सुनबाई आहे, मुलगा आहे.
सर्व करतात?
हो हो, सगळं करतात.
आणि मग आता पांडुरंगाकडे जायचं, पायी पायी जायचं आणि पांडुरंगाला काय मागायचं?
हा, पाय पाय जाणार. काय मागायचं? जे आज शरीर दिलं हे कधीतरी तुला दान करायचं.
बरं, वारी नेमकी का करायची?
का वारी मनुष्य देहाचं सार्थक म्हणून वारी करायची.
आनंद वाटतो वारीत?
आनंद आनंद वारीच आहे ना ही, आयुष्याची आनंद वारीच आहे. वंशाची परंपरा चालू आहे. माझ्या आजोबांनी, वडिलांनी, आता त्यांच्या पाठीमागं मी.
किती वर्षापासून करता वारी?
वारी आता मलाच नाही सांगता यायचं किती वर्षापासून, मी लहानपणापासून करते.
म्हणजे लहानपणापासून वारी करता?
हो, लहानपणापासून, नऊ दहा वर्षापासून.
तुमचे पाय दुखत नाही मग?
नाही. विश्व सामाजिक सेवा माऊलीची.
रामकृष्ण हरिताई, कुठून आले आहात आपण?
रामकृष्ण हरी. मी नांदेडहून आलेली. माझं नाव सो सुनीता दे देशमुख आणि मी वारीसाठी निघालेली आहे. माऊलीचं दर्शन घ्यायचं आहे मला, प पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायचं आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे तुम्हाला सगळ्याला भेटून.
नेमकं आता पायी पायी जाणार आणि पांडुरंगाला काय मागायचं?
पांडुरंगाला एवढंच म्हणायचं, सगळ्याला सद्बुद्धी द्या आणि सगळ्याला चांगले विचार देऊन सगळ्याला पाऊस समाधानी द्या.
मग आता इतक्या लांब पायी पायी चालत जाणार, एक महिला आहे तर मग तुम्हाला काही त्रास होणार नाही, पाय दुखणार नाही?
आम्ही काहीच नाही, आम्ही पांडुरंगावर विश्वास ठेवून चाललेले, आम्ही काहीच विचार केलेला नाही.
म्हणजे पांडुरंगच सगळं काही करून घेतो.
आणि माऊली आम्हाला सगळं हे करून घेतील, आमचं सांभाळून घेतील.
रामकृष्ण हरी आजोबा, कुठून आले आहात आपण?
रामकृष्ण हरी बोला. देवणी तालुका, जिल्हा लातूर.
लातूरवरनं आले आहात. मग आता काय आळंदीवरनं पायी जायचं?
पायी दा दोन हजार तीन पासून पायीवारी करतोय.
दोन हजार तीन पासनं?
तीन पासून.
अरे कधीच चुकली नाही.
आनंद कधीच नाही, करुणामध्ये तेवढी चुकली. आनंद वाढतो म्हणून दरवर्षी येणार. जोडी असती, जोडी तिथे आराम करले. दरवर्षी संसार सोडून वारी करून.
तर तुम्ही इतके दिवस आलेत, इतके दिवस वारी करणार आणि मग आता घराचं कसं होणार?
घरातले दोन मुलं आहेत, दोन सून आहेत, ते वरती सगळं करतात. आपण आराम वारी करायचं.
आणि मग इतक्या लांब पायी चालत जायचं
पायी चालायसाठी तर यायचं असतं, इमानानं वाहनानं जायला तर कशाला यायचं उपयोग? हा,
आणि मग हात पाय दुखत नाही?
काहीच होत नाही मला, काहीच होत नाही.
काहीच होत नाही.
सर्दी बिर्दी काहीच होत नाही. माझ्या गावची सुद्धा तारीफ करतात माझी.
बरं, आपण असं ऐकतो की नवस करायचा आणि देवाला हे मागायचं ते मागायचं,
काहीच मागायचं नाही, फक्त आनंदाने वारी करायचं, घरला जायचं.
पांडुरंगाला काहीच मागायचं नाही.
काहीच मागायचं नाही, आनंद मागायचं आणि निघून जायचं.